येत्या श्रावण सोमवारी कोणत्या महादेवाच्या मंदिरात जायचं, मला आणि तुम्हाला हा प्रश्न पडला असेल, तर या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे आहे. कोल्हापुरातून पंचेचाळीस किलोमीटर, सांगलीमधून दोन ते तीन किलोमीटर. सांगलीकरांना समजलंच असेल मी कुठं जायचं म्हणतोय ते. मी बोलत आहे हरिपूरमधल्या श्री संगमेश्वर मंदिराबद्दल. नदीच्या काठावर असलेलं हे मंदिर रामायणकालीन मंदिर आहे. मला असं वाचायला मिळालं की प्रभू श्रीरामांनी स्वतः वाळूचं शिवलिंग करून त्याची या ठिकाणी पूजा केली होती. श्रावण चालू होणार म्हणून मंदिरात मांडव घालायचं काम चालू होतं. मी दर्शन घेऊन पुजारी मामांना मंदिराची माहिती विचारलो. ते सांगत होते की वारणा आणि कृष्णा नदीचा या ठिकाणी संगम झाला आणि त्यामुळे या मंदिराचं नाव संगमेश्वर असं आहे. आणि हे एवढंच नव्हतं तर ते म्हणत होते की शिवलिंगाच्या खाली पाणी आणि त्यावर प्रभू श्रीरामांच्या हाताचे ठसे देखील आहेत. या मंदिराच्या चारी दिशांना वेगवेगळ्या देवतांचे स्थान आहेत. दक्षिणेला दत्तस्थान, पश्चिमेला भैरवनाथ, उत्तरेला हनुमान आणि पूर्वेला मार्कंडेय. हर हर महादेव. माझ्याकडून तुमच्यासाठी एक बोनस टिप, जर तुम्हाला वेळ असेल आणि जमत असेल तर संध्याकाळच्या टायमाला या. कारण का माहित आहे का? कारण इथलं वातावरण, इथली वाईब ते शब्दात सांगता येणार नाही. नदीच्या काठावर शांत बसायचं, मनात गुंतलेला विचार, काळजी आणि प्रश्न इथंच सोडून द्यायचं. मनाला मिळणारी ती शांतता, तो अनुभव काय सांगू, विषय हार्ड आहे. म्हणूनच म्हणतो येत्या सोमवारी वेळ काढून नक्की. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही फॉलो करायला विसरताय त्यासाठी आत्ता लगेच फॉलो करून घ्या. हर हर महादेव.